तिचा रघु परत आला होता. दुःखानं मनाचा तोल इतका गेला होता की किसाबाईनं क्षणभरही विचार केला नाही की हे कसं शक्य होतं. कदाचित दुःखानं ती सारासार सामान्य विचारांच्या पलीकडेही गेली असेल. काहीही असो, दारापाशी उभा असलेला, आत यायच्या परवानगीची वाट पाहणारा रघु तिनं स्वीकारला. अरे ये की, तुझ्याच घरात यायला का विचारायला हवं? रघु हलकेच आत आला. त्याची नजर किसाबाईवर एकटक खिळली होती आणि त्या वेडीला त्या नजरेतला फरकही जाणवला नाही. आईचं काळीज ते. दोन्ही हात पसरून ती म्हणत होती, ये रे माझ्या राजा. रघु दबकत दबकत पुढे येत होता. हातापायांवर मातट डाग होते. तो नेहमीच मातीत खेळायचा आणि आपली बोलणी खायचा किसाबाईला वाटलं. ओठांभोवती हनुवटीवर लालसर काळपट डाग होते. काहीतरी जांभळं करवंद चोरून खाल्ली असतील लबाडानं, ती मनाशी म्हणाली. रघु जवळ आला तसे आनंदातिशयानं किसाबाईनं डोळे मिटून घेतले. तिला त्या शेवटच्या क्षणीचे त्याच्या डोळ्यातले हिंस्त्र भाव दिसले नाहीत. आणि खोलीत रघु एकटा आला नव्हता. त्याला आमंत्रण म्हणजे त्या सर्वांनाच आमंत्रण होतं. रघुच्याच मागोमाग ओणव्यानं आणखीही काही काही खोलीत आलं होतं. किसाबाईनं ते पाहिलं नाही आणि तिच्या गळ्याभोवती रघुची मिठी पडली. त्याचा चेहरा जवळ आला तशी ती तर भानच हरपल्यासारखी झाली. मानेपाशी काहीतरी टोचल्याची विलक्षण तीव्र वेदना झाली, पण ती क्षणभरच टिकली. मग सर्व अंगभर कसा सुखद गारवा पसरत गेला. डोक्यातलं झंझावती वियोगाचं वादळ त्या गारव्याखाली कसं पाहता पाहता शांत झालं. तिला कसली चिंता म्हणून राहिली नाही. वेळ थांबला, सर्व काही थांबलं. गणपत खूपच उशिरा परत आला. एकावर एक करता करता शेवटी किती डोस झाले याची गणतीच राहिली नव्हती. त्या अड्ड्यातले लोकही शेवटी माणुसकी जाणणारेच होते. गणपतवर आलेला प्रसंग सर्वांनाच माहीत होता. त्याची शुद्ध गेली तरी त्याला कोणी लुबाडलं नाही. अगदी चालवेनासं झालं तेव्हा त्यांच्यातल्याच एकानं मुकाट्यानं त्याला घराच्या दारापाशी आणून सोडला. घरात पाय टाकता टाकता गणपत त्याच्या दारूच्या नशेत ओरडला, अगं ए किशे, झोपलीस का ग रांडे? पण घरातला अंधार आणि शांतता बर्फाच्या पाण्यासारखी त्याच्यावरून गेली. आठवण आली. आठवणी मागोमाग दुःखाची आर्त कळ आली.
हे दुःख दारूच्या नशेत बुडणार नव्हतं. केवळ काळ हाच त्यावर उपशम होता. गणपतची धुंदी खाडकन उतरली. शरीराचा तोल नव्हता, पण मनाचा तोल आला. दाराची चौकट घट्ट धरून हेलकावे खात तो कसा तरी उभा होता. खोलीच नजरेसमोर हेलकावत होती. किसाबाई एका कोपऱ्यात शरीराचं मुटकुळं करून पडली होती. क्षणभर त्याला वाटलं तिच्या जवळ जावं, पण तिच्यासाठी त्याच्यापाशी काय होतं? काय बोलणार, काय करणार, तिचं सांत्वन तरी कसं करणार? तिचं तसंच त्याचं हे दुःख अबोल, एकाकी, हळूवार होतं. शब्दांचा स्पर्शही सहन झाला नसता. ज्याचं त्यानं सोसावं हेच खरं. अडखळत्या पावलांवर तो एकुलत्या एका खाटल्याकडे गेला. त्यावर शरीर कसं तरी झोकून देऊन पडून राहिला. वेदनेला कड येत येत शेवटी ती अस्पष्ट दबक्या हुंदक्यात बाहेर पडली. किसाबाई वळली तर नाहीच, जागची हललीही नाही. सूर्य वर आला तरी ती दोघं तशीच पडून होती. गणपत रात्रीच्या जागरणानं आणि किसाबाई. सूर्य वर आला, जरासा कलला तेव्हा उन्हाची एक तिरीप खोलीच्या दारातून आत आली आणि किसाबाईच्या पायावर पडली. एखाद्या मुक्या जनावरानं काढावा तसा एक निरर्थक बरळल्यासारखा आवाज तिच्या तोंडून निघाला. पायाची अस्वस्थ हालचाल झाली. पाय उन्हातून सावलीत गेला. ती पुन्हा निपचित पडून राहिली. पण जागृतीच्या कडेवर तरंगणाऱ्या गणपतला तेवढा आवाज जाग करायला पुरेसा होता. खाटल्यावर बसत डोळे चोळत तो इकडे तिकडे पाहू लागला. समोर किसाबाई तशीच पडलेली. गणपत झोपेतून नुकताच जागा झाला होता. काही गोष्टी तो त्या क्षणापुरता विसरला होता. रागावून तो तिला मोठ्यानं हाक मारणार तोच आठवणी घोंगावत आल्या. तोंडाला चिमटाच बसला. खाटल्यावरून उतरून तो किसाबाईपाशी आला. तिचा खांदा हलकेच हलवत म्हणाला, किशे, अगं आता उठशील का नाही? किसाबाई काहीच बोलली नाही. ती तशीच पडून राहिली. तिला जरासं जोरानं हलवत गणपत मोठ्यानं म्हणाला, किशे, जागी तरी झालीस का? किसाबाई अगदी सावकाश कुशीवरून वळली. मोठ्या कष्टानं डोळे उघडून त्याच्याकडे पाहत ती म्हणाली, काय? तेवढ्या दोन शब्दांनाही किती कष्ट पडले तिला. गणपत तिच्याकडे पाहतच राहिला. तिच्या चेहऱ्यावरचा रंग उतरला होता, फिकटसर झाला होता. डोळ्यांखाली काळी वर्तुळं आली होती. श्वासोच्छ्वास उथळ वरच्यावर चालला होता. गणपतची उरली सुरली धुंदी पार ओसरली. ही किशी अशी दुःखात होरपळत होती आणि आपण मात्र तिकडं दारूचे ग्लासा मागून ग्लास.
अ अ अ करत किसाबाई पाय हलवायला लागली होती. गणपतनं खाली पाहिलं. उन्हाचा कवडसा सरकत पुन्हा तिच्या पायावर आला होता. ती वेडी वाकडी सरकत कशी तरी उन्हातून दूर झाली आणि मग धापा टाकत पडून राहिली. ती तशीच उघड्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहत होती. तोंड उघडं होतं. ती धापा टाकल्यासारखा श्वास घेत होती. किशे, किशे, अगं असं काय करतेस? गणपत जरा घाबरलाच होता. मला मला कोपऱ्यात सावलीत न्या. एक एक शब्द करत किसाबाई बोलली. गणपतनं दोन्ही हात तिच्या काखांखाली घालून तिला उचलली. ती किती हलकी लागत होती, नुसती काटक्यांच्या मोळीसारखी. खाटल्यावर कोपऱ्यात बसवताच तिला जरा आराम वाटलासा दिसला. धापा थांबल्या, श्वास खोल यायला लागला. तिच्या चेहऱ्यावरही जरासा रंग आला. किशे, काय झालं ते तरी सांग. काही नाही, काही नाही, झोपले होते, झोपले होते. आणि की नाही स्वप्न पडलं होतं. स्वप्न. आपला रघु आला होता. हो, रघु दारापाशीच उभा होता. आत येऊ का विचारत होता. वेडा कुठला. त्याला हाक मारली आणि असा काही येऊन बिलगला, अगदी तान्ह्या बाळासारखा, कसा सारखा कुशीत शिरत होता. गुंजा झाल्यावर रघुला अंगावरचा सोडला ना, तेव्हा कसा मला रागा रागानं चावायचा. वेडा अगदी तसंच करत होता. असं काही गोड वाटत होतं. सगळं काही विसरूनच गेले होते मी, अगदी आता तुम्ही हाक मारेपर्यंत. पण किशे, तुला बरं नाहीये, तू किती पांढरी पडलीयस. मला तर वाटतं आपण पुन्हा त्या डॉक्टरांकडे जाऊया. नको नको, मी इथंच पडून राहते अंमळ, मग वाटेल बरं. तू पडून राहा, मी कब्बर चहा करून आणतो. गणपतनं कसा तरी चहा बनवला, पण कप किसाबाईच्या तोंडापाशी नेला मात्र विलक्षण शिसारी आल्यासारखी तिनं मान फिरवली. प्रकरण 25 समाप्त. मित्रांनो, तुम्हाला या कथा आवडतायत का नाही हे तुमचे कॉमेंट्स आल्याशिवाय मला कळणार नाहीये. त्याचबरोबर तुमचे लाईक्स आणि शेअर्स देखील होणं महत्त्वाचं आहे, म्हणजे हे जास्तीत जास्त लोकांपुढे पोहोचेल. आपण हे कराल अशी मी आशा करतो. लुचाई प्रकरण 26. शिंदे संध्याकाळी 5:30ला परत आला. हातपाय धुवून तो खोलीत गेला आणि लगेचच व्यास साहेब, व्यास साहेब असं ओरडत बाहेर आला. जयदेव खाटेवरून उठतो न उठतो तोवर शिंदे त्याच्या खोलीत आलाही होता. व्यास साहेब, अहो अहो तो रंगा. त्याच्याच्यानं पुढे बोलवेनाच. चल चल, आधी खोलीत चल.
त्याचा खांदा थोपटत त्याला एका हातानं सावकाश ढकलत पुढे घालून जयदेव त्यांच्या खोलीत गेला. जाधव त्यानं पाहिला होता त्याच अवस्थेत निजून होता. खोली आता सावलीत होती, जराशी अंधारलेली होती. जाधव, रंगा, जयदेवनं मोठ्यानं हाक मारली. जागा झालास का रंगा? जाधव हलला नाही. जयदेव पुढे झाला. त्यानं जाधवच्या दंडाला हात लावला. त्वचा थंड मुलायम लागत होती. हा मृतदेहाचा स्पर्श वाटत नव्हता. शिंदे, आपण याला सरळ करूया. दोघांनी त्याच्या अंगाखाली हात घालून त्याला वळवला, उताणा निजवला आणि जयदेव जाधवच्या चेहऱ्याकडे पाहतच राहिला. चेहऱ्यावरचा फिकुटलेपणा पार गेला होता. त्वचा सतेज टवटवीत दिसत होती. ओठ किंचित विलग झाले होते. जाधव, पुन्हा हाक मारत जयदेवनं त्याला खांद्यापाशी हलवला. जाधवची यत्किंचितही हालचाल झाली नाही. जयदेवनं त्याचं मनगट हातात घेतलं. नाडी धावत नव्हती, नाडी बंद झाली होती. बोट किंचित ओलं करून त्यानं त्या विलग ओठांसमोर ते धरलं. गारवा नाही, उच्छ्वासाची पुसटशी सुद्धा खूण नाही. मग जयदेवचं लक्ष जाधवच्या गळ्याकडे गेलं. त्यात दोन लहान व्रणांसारख्या खुणा दिसत नव्हत्या. त्याचा गळा व मान दोन्ही साफ होतं, एकही खूण दिसत नव्हती. ते सर्वजण सखूच्या स्वयंपाकघरात जमले होते. डॉक्टर येऊन पाहून गेले होते. पर्निशियस ॲनिमियानं मृत्यू असं सर्टिफिकेट देऊन गेले होते. जाधवचा मृतदेह त्यांनी खाली कांबळ्यावर ठेवला होता. त्यावर पांढरं धोतर पसरलं होतं आणि खोलीचं दार लोटून घेतलं होतं. आज सकाळीच त्याच्या घरच्यांना मी तार केलीये, जयदेव म्हणत होता. उद्या सकाळपर्यंत थांबावं असं मला वाटतं. तसे हिवाळ्याचे दिवस आहेत, तेव्हा 10-12 तासांनी काही होणार नाही. मुख्यतः सखू त्याच्या विरुद्ध होती. जाधवच्या मृत्यूनं ती सर्वात जास्त भ्यायली होती. तिला मृतदेह घरात नको होता. तो शक्य तितका लवकर हलवावा असं तिचं मत होतं. पण अर्थात तिलाही शिष्टाचार अगदीच सोडता येत नव्हता. ती शेवटी पहाटेपर्यंत थांबायलाही तयार झाली. जयदेवच्याच सांगण्यावरून सखूनं सर्वांना कडक चहा बनवला होता. अंधार आणि गारठा जमून येत होता. मनावर विचित्र ओझं होतं. अशा वेळी कडक गरमागरम चहासारखं उत्तेजक पेय नाही. जयदेव कप खाली ठेवत होता तेवढ्यात अ करून शिंदे एकदम ताठ झाला. त्याआधी संभाषणात एखाद्या वेळी अवचितपणे येतो तसा अचानक खंड पडला होता. कोणीही बोलत नव्हतं, अगदी शांतता होती. आता शिंदेच्या उद्गाराबरोबर सगळे दचकले. काय रे?
जयदेव विचारत होता. एक हात वर करून मान वाकडी करून शिंदे एकाग्रतेनं कसला तरी वेध घेत होता. त्याचा हावभावच इतका बोलका होता की सगळे कान देऊन ऐकू लागले. आणि मग जयदेवलाही तो आवाज ऐकू आला. खिडकी उघडल्याचा आवाज, लाकडावर लाकडाची करकर करकर. शिंदे जयदेवकडे वळला तेव्हा त्याचा चेहरा भीतीनं पांढरा पडला होता. व्याससाहेब, आवाज आमच्या खोलीकडनं आलासा वाटला. आणि जयदेवच्याही शरीरावर गारीगार शहार पसरत गेली होती आणि आता सर्वांच्या नजरा त्याच्याकडे वळल्या होत्या. काहीही किंवा कोणतीही कृती करायची का नाही याच्या मार्गदर्शनासाठी ते त्याच्यावर अवलंबून होते. जयदेवला मनातून हे नेतृत्व नको होतं, पण ते आता त्याच्यावर लादलं गेलं होतं आणि ते स्वीकारण्यावाचून गत्यंतर नव्हतं. तो उठत म्हणाला, चल रे शिंदे, आपण पाहू इथे बसून काय होणार. त्याच्या मागोमाग ते सर्वजण आले. शिंदे जाधवच्या खोलीच्या लोटलेल्या बंद दारापाशी तो आला आणि थांबला. काही क्षण मन कोरं झालं होतं. आता त्याच्यावर चारी बाजूंनी जीव घेण्या भीतीच्या काळ्या कुट्ट लाटा धडाधडा आपटत होत्या. त्याच्या साऱ्या आयुष्यात आजवर तो इतका कधीही भ्यायला नव्हता. विजेच्या धक्क्यासारखा मनाला धक्का बसला. काळ उलटा पालटा झाला. हे दार उघडलं की आतल्या मोठ्या चौरस तुळईला दोरीच्या टोकाला बापूसाहेब नाईकांचा मृतदेह लोंबकाळत असेल. स्वतःभोवती फिरता फिरता त्यांचा घाणेरडा सुजलेला चेहरा त्याच्याकडे येईल. त्यातले बटबटीत डोळे खाडकन उघडतील. मग मग सर्व देखावा, सर्व वास, सर्वांची आठवण वर येत होती. देवा देवा देवा, जयदेव स्वतःशीच पुटपुटत होता. कधीही केला नव्हता इतका आटापिटीचा प्रयत्न करून त्यानं शरीर ताळ्यावर आणलं. हातांवर सक्ती करून हात दाराकडे नेला आणि दार आत ढकललं. बोळातल्या दिव्याचा प्रकाश सरळ आत पडला. खोलीच्या मध्यावरच जाधवला ठेवला होता, पण ते कांबळं आता रिकामं होतं. एक क्षणभर जयदेव नुसताच समोर पाहत उभा होता आणि मग जेव्हा या धक्क्याचा अर्थ मेंदूत शिरला तेव्हा त्याला जवळजवळ भोवळच आली. ते सर्वजण दाराच्या आतच गर्दी करून उभे होते आणि आत पाहत होते. जाधवच्या मृतदेहावर पसरलेलं धोतर एका अंगाला भिरकावलेलं होतं. कांबळ्याला सुरकुत्या पडल्या होत्या आणि उशाकडची खिडकी उघडी होती. संध्याकाळचा गार वारा खोलीत भिरभिरत होता. रिकाम्या खोलीत, ज्या खोलीतून एवढ्यातच जाधवचा मृतदेह नाहीसा झाला होता, ती खोली. त्या सर्वांच्या प्रतिक्रिया आपापल्या स्वभावानुसार झाल्या. हैला, ही तर भुताटकीच की, शिंदे अर्धवट स्वगत म्हणाला. तरी मी म्हणत होते त्याला तिकडे न्या, सखू चाचरत म्हणाली.
आधी पोलिसात वर्दी द्या, जकाते भाऊसाहेब म्हणत होते. गावंडे मास्तर नुसतंच काय काय करत होते, पण जयदेवला मात्र काय विचार करावा हेच सुचत नव्हतं. पुन्हा एकदा त्याला रामदासची अतिशय तीव्र आठवण झाली. त्याची उणीव क्षणाक्षणाला उत्कटतेनं भासत होती. शिवाय मनात असंबद्ध असे अनेक विचार फिरत होते, डोहात चकरा मारणाऱ्या सुसरीसारखे. मीराला सकाळी सल्ला दिला तो अगदी वेळेवर. आता इथल्या सर्वांनाही तोच इशारा द्यायला हवा होता. आणखी काहीतरी कुठेतरी ऐकलेलं, पाहिलेलं किंवा वाचलेलं त्याच्या मनात मागं मागं वावरत होतं, पण त्याला स्पष्ट आकार येत नव्हता. विचारासाठी त्याला एकांत हवा होता. मीच पोलिसात वर्दी देतो, तो म्हणाला आणि बाहेर जायला वळलाही. आणि आता सगळे जमले आहातच तेव्हा हे ऐका, रात्रीचं जरा सांभाळून राहा. गावात गेल्या 4-5 दिवसात काही काही चमत्कारिक घटना घडत आहेत. सगळे एकजुटीनं राहा, सांभाळून राहा. मग तो बाहेर पडला. चौकी त्याला माहीत होती. 7:30-8चाच सुमार असेल, पण एव्हानात सर्वत्र मिट्ट काळोख पसरला होता. विजेचे खांब होते, पण राहण्याच्या विभागात त्यांची संख्या कमी होती आणि प्रकाशही अपुरा होता. अशा या अंधाऱ्या रात्रीत आपण एकट्यानं बाहेर पडलो आहोत हे कृत्य शहाणपणाचं आहे का, त्यानं स्वतःशीच विचार केला. पण काही काही गोष्टी अपरिहार्य असतात. चौकी पेठेत होती. पेठेचा रस्ता शिंद्यांच्या पडक्या वाड्यावरून जात होता आणि आता जयदेवला जाणवलं की आपली पावलं चाचपडत नाहीत, घोटाळत नाहीत. लहानपणी हजारदा तरी पायाखालून गेलेला हा रस्ता पावलं आपोआप चालत होती. त्यांना प्रकाशाची, खुणांची आवश्यकता भासत नव्हती. शिंद्यांच्या वाड्याच्या चौकात येताच जयदेव थांबला. अनाहूतपणेच त्याची नजर डावीकडे गेली. तो रस्ता सरळ नाईकांच्या हवेलीकडे जात होता. रस्ता अंधारात होता. दोन्ही बाजूंचे वाडे अंधारात होते. पण नाईकांच्या हवेलीत वरच्या मजल्यावर एक दिवा जळत होता. पिवळट प्रकाश, तेलाच्या दिव्यासारखा किंवा मशालीसारखा. प्रकाश हलत होता, पण इतक्या अंतरावरूनही त्याला ती हालचाल कशी दिसेल? नाही, दिवा हलत नव्हता. प्रत्यक्षात मागं पुढं जवळ दूर होत होता. जयदेवच्या डोक्यात ती कलकल सुरू झाली होती. पुन्हा एकदा त्याला तो अटॅक येणार होता आणि तो काहीही करू शकत नव्हता. तो असहाय्य होता. काळ थांबला. आसपासचा अंधार फडफडत्या सावल्यांनी आणखीच गडद झाला. त्याची छाती धडधडत होती. मान, पाठ, पाय बर्फासारखे गार पडले होते. जणू काही त्याची नेहमीची संवेदन यंत्रणा थिजून निकामी झाली होती आणि एका वेगळ्याच कोणत्या तरी मार्गानं त्याला सृष्टीचं आकलन होत होतं.
धोका, धोका, धोका मूक मन आक्रंदत होतं. सर्वांची सुरुवात नाईकांच्या हवेलीत झाली होती. तो सर्वांचा मध्य होता, केंद्र होतं. तिथूनच हे विषारी तंतू दशदिशांना फेकले गेले होते. त्यातला एक आता त्याला स्पर्शत होता, त्याच्या काळजाचं पाणी करत होता. त्याच्या समोर कोणी उभं होतं का? त्याला कळत नव्हतं. त्याला कोणी हाक मारत होतं का? त्याला सांगता आलं नसतं. इकडे पहा, डोळ्यात पहा, इकडे पहा असं म्हणत होतं का? कोणास ठाऊक. ज्वर ओसरावा तसा तो शरीरावरचा अंमल सावकाश ओसरला. जयदेवचं सर्व शरीर घामानं निथळत होतं. पाय लटलटा कापत होते. पडक्या भिंतीचा आधार घेऊन तो कसा तरी उभा होता. थांबू शकत नव्हता, मागे फिरू शकत नव्हता. त्याचं काम त्याला करायलाच हवं होतं. पोलिसात वर्दी द्यायला हवी होती. काम त्याचं नव्हतं, गावाचं होतं. अजूनपर्यंत तरी त्याला एकट्यालाच धोका समजला होता. रामदास येईपर्यंत सर्व जबाबदारी त्याच्या एकट्यावरच होती. काहीही करून ती पेलायलाच हवी होती. समोरून दोन दिवे जवळजवळ येत होते. रानटी श्वापद नाही, मोटार. इतका प्रखर प्रकाश की त्यानं डोळे मिटूनच घेतले. शरीर अगदी मागं घेऊन तो भिंतीला अगदी खेटून उभा राहिला. गाडी जायची वाट पाहत उभा राहिला. गाडी फर्र आवाज करत आली, पण त्याच्या समोर थांबली. दार उघडून कोणीतरी बाहेर आलं. दार मागे दणदिशी लागलं आणि एक अत्यंत अनपेक्षित पण स्वागतार्ह आवाज त्याच्या कानावर आला. रामदासची हाक. डॉक्टर रामदास जैन येऊन पोहोचला होता. जय, माय गॉड, जय! रामदास त्याच्यापाशी धावत धावत आला होता. जयदेव केवळ thank God तू आलास, thank God एवढंच पुन्हा पुन्हा म्हणू शकत होता. शेवटी रामदासनं त्याला गदागदा हलवलं. अरे काय झालंय ते तरी सांग. कुठे हिंडतोयस असा रात्रीचा अंधारात एकटा? काय भयंकर चेहरा झालाय तुझा, एखादं भूतपिशाच्च पाहिल्यासारखा. Don't don't Jaydev एकदम म्हणाला. अ? रामदास सावकाश म्हणाला, असं आहे काय? ठीक आहे, कुठे निघालायस आता? पोलीस चौकीवर चाललोय केस नोंदवायला. कशाची? जाधव नावाच्या एका माणसाचा मृतदेह गायब झालाय. वेल वेल वेल, ठीक आहे, चल आपण दोघं जाऊ. दूर आहे का? नाही, फरलांग बराबरच आहे, पायीच जाऊ. ते दोघं निघाले. जयदेवला डोक्यावरचं निम्म ओझं हलकं झाल्यासारखं वाटत होतं. रामदास आता हजर झाला होता. एक आणि एक, पण ही बेरीज दोनपेक्षा खूपच जास्त होती. सल्ला मसलतीला, सोबतीला, सहाय्याला बेडर निधडा रामदास आला होता.